अमरावतीत आमची पावलं पडली. ज्या अमरावतीच्या ठिकाणी देवेंद्राचं वास्तव्य देवतांचा राजा अर्थात या विश्वाच्या ठिकाणी त्याचं स्थान हे महत्वाचं स्थान आहे. अर्थात आपण आलोय कर्तव्य पूर्ण करावं. देवतांचे अधिपती देवेंद्र महाराज सुदर्शन आपल्याला प्रणाम करतोय.
आपले मार्ग सदैव शुभकर होतील असा आमचा मंगलमय आशीर्वाद.
समाधान वाटलं मनाला. अंतर मनाला समाधान वाटतंय खरं. पण मन चंचल बनू लागलं.
कारण?
अमरावतीच्या ठिकाणी आमची पावलं पडली. सिंहासनावर विराजमान झालेल्या राजकर्त्याच्या मुखमंडलाकडे नेत्र कमळ आमचे फिरले. आणि पाहतो एकच प्रश्नांचा भडीमार आपल्या मस्तकावर दिसू लागला. चेहरा चिंतातूर वाटू लागला.
याला कारण आहे.
भीती मनात आहे की संरक्षणाची जबाबदारी.
ऐका. देवतांचा राजा देवराज देवेंद्र देवसभेतल्या बत्तीस पायऱ्यांच्या सिंहासनी विराजमान झाला.
हम्म? हम्म?
प्रत्येक देव देवतेला देव देवतांचाच कशाला? विश्वातील प्रत्येक सजीव घटकाला देवराज देवेंद्र अगदी जवळून ओळखतोय म्हटलं. त्यामुळं देवराज देवेंद्राला विश्वातील कोणत्याही जीवाची अथवा देवतेची भीती नाही. पण प्रश्नांचा भडीमार झाला. प्रश्नांचा भडीमार माझ्या सर्वांगाभोवती तुला दिसला.
हम्म?
रास्त ओळखलंस.
धन्यवाद देतोय.
प्रश्न निर्माण होणं साहजिक गोष्ट.
देवेंद्र धन्यवाद देतोय.
काय?
आपल्या मुखातील एकच अक्षर ऐकलं एकच शब्द ऐकला. या विश्वात कोणत्याही जीवाची आपल्याला भीती वाटत नाही. आणि असा निर्भीड जीव माझ्या समोर आल्यानंतर मलाही त्याची भीती वाटत नाही. आणि म्हणूनच आपल्या या दरबाराच्या ठिकाणी पावलं एकाच गोष्टीला टाकली. आपल्या जवळ दुर्वास आले की नाही?
सुदर्शन रास्त प्रश्न विचारलास.
हं? हं?
तो येण्यापूर्वीच दुर्वास महंतांचं आगमन या देवसभेत झालं.
हं?
त्या पुढे जाऊन जर का तुला सांगायचं झालं तर दुर्वास महंतांना देवराज देवेंद्रानं अभय दिलेला आहे.
हं?
तेव्हा तुझ्या वक्तव्यातून मला ऐकायचंय दुर्वास महंत तुला नेमकं कोणत्या कारणासाठी हवंय?
एकाच कारणासाठी राजा अंबरीशाच्या बाबतीत दुर्वासानं केलेला अन्याय त्याला शाप दिला उशाप दिलेला नाही अकांड तांडव केला आणि राजाच्या जीवनात जो हलकल्लोळ याच्यासाठी दुर्वासानं अंबरीश राजाची क्षमा मागावी आणि म्हणून दुर्वास माझ्या स्वाधीन करा.
सुदर्शन तुझ्या कर्तव्याला आणि तुझ्या कर्माला प्राधान्य दे या देवसभेत तू पावलं वळविलीस.
अ? हं? हं?
निश्चितच मी एका बाजूने तुझं कौतुक करेन पण दुसऱ्या बाजूने जर का विचार केला मी देवतांचा राजा आहे.
हं? अ? अ?
अर्थात देवतांचा राजा या नात्यानं आयत्या वेळी येणाऱ्या विषयांवर योग्य तो निर्णय घेण्याचा अधिकार देवतांनी मला दिलेला आहे.
हं? हं?
त्या अधिकारायोग्य तुला सांगतोय.
हं?
नीट ऐक.
काय?
सुदर्शन ज्या दुर्वास महंतांना देवराज देवेंद्रांना अभय दिलेला आहे त्या दुर्वास महंतांना देवराज देवेंद्र तुझ्या स्वाधीन कधीही करणार नाही तू जाऊ शकतोस.
अ? जाणार नाही. तुम्ही म्हणालात आयत्या वेळी आलेल्या प्रश्नाला कोणत्या प्रकारे उत्तर द्यावा आणि त्याचा न्याय निवाडा कसा करावा हा देवराज जाणतोय. जर का देवराज तू जाणत होतास आयत्या वेळी येणाऱ्या प्रश्नाला कोणत्या प्रकारे न्याय द्यावा हे जर का तू जाणत होतास तर माझा जन्म कशासाठी झाला? त्याच प्रश्नाला तू उत्तर देऊ शकला नाहीस, त्याच प्रश्नाला तू न्याय देऊ शकला नाहीस, म्हणूनच ती घटना घडली ना. जो त्रिपुरासूर उन्मत्त झाला आणि त्या त्रिपुरासुरानं तुम्हाला त्रेधा केलं याची भीती तुमच्या मनात होती. पण दानवांचा राजा बळीराजा यानं तुम्हाला सर्वांना त्रेधा केलं. या विश्वाच्या ठिकाणी देव देवता त्रस्त झाले आणि साऱ्या देव देवतांनी स्वतःची शस्त्र अस्त्र दधीची मुनीकडे ठेवण्यासाठी दिली आणि आपण स्वतः गेले ते गिरिकंदरी. गिरिकंदरी जाता क्षणी दधीचींनी स्वतःच्या कमंडलू त्या शस्त्रांना स्थान दिलं. उदक प्राशन करत असताना तीच शस्त्र उदका समवेत गिळंकृत केली. त्यांच्या देहाचं तेज वाढलं आणि ते तेज वाढल्यानंतर तुम्हा देवतांना समजलं की हे तेज अद्वितीय आहे. तुम्ही सारे शिवशंकराला शरण गेला गेला ना?
अगदी.
आठवतंय ना? त्या शिवशंकराला तुम्ही शरण गेला आणि त्या शिवशंकरानं दधीचीकडे जाऊन दधीची महंतांजवळ जाऊन त्या योग्याचं महत्व जाणलं आणि त्यांच्याजवळ भीक मागण्यासाठी द्या द्या तुमच्या हस्ती शस्त्र रूपाने आम्हाला द्या. कारण या विश्वाच्या ठिकाणी रुद्रासुर उन्मत्त झाला, त्रिपुरासुर उन्मत्त झाला, यांचा शेवट करायचा आहे. आणि त्यांनी योग बलाच्या सामर्थ्यानं स्वतःचा देह त्याग त्यागला आणि स्वतःच्या पाठीच्या कण्याची जे वज्र बनविलं त्या कण्याचा भाग तो तुला दिला आणि ते वज्र तू तुझ्या हाती धारण केलंस. त्याच्यातूनच एक सुनाभ निर्माण झालं आणि त्या सुनाभानं या विश्वाच्या ठिकाणी शिवशंकराकडे स्थान मिळविलं. त्या सुनाभाचं चूर्ण शिल्लक राहिलं. तेच चूर्ण म्हणजे सुदर्शन. या सुदर्शनावर केलेला आघात या सुदर्शनाला बनविण्यासाठी केलेला प्रयत्न म्हणजे कुणी सामान्य नव्हे. या सुदर्शनाला निर्माण करण्यासाठी मेरू पर्वत आणि सुमेरू पर्वत या दोन पर्वतांना स्तंभ म्हणून निर्माण केलं. अनंत नागाची दोरी केली. दोन्ही पर्वतांना वेष्टन केलं. त्याच्या मध्यंतरी हे सुदर्शन ठेवण्यात आलं आणि त्याला गती देण्यात आली. सूर्य रथाच्या चक्रावर घासण्यासाठी तत्पर ठरले. सहस्र आर्या या सुदर्शनाला निर्माण झाले. त्याच सहस्र आर्यावर बारा आदित्य विराजमान झाले. आणि या विश्वाच्या ठिकाणी एका निमिषा निमिषार्धात सहस्र फेऱ्या पूर्ण करणारा सुदर्शन एका निमिषार्धात म्हणजे डोळ्याची पापी लवते न लवते तो सहस्र वेळा फिरण्याचं सामर्थ्य या सुदर्शनाच्या अंगी आणि या सुदर्शनानं त्रिपुरासुराचा वध केला. अर्थात या विश्वाच्या ठिकाणी तुम्हाला जे शक्य नव्हतं ते मी शक्य करून दाखवलं. ते विसरलाच वाटत.
सुदर्शन स्वतःच्या जन्मापासून त्रिपुरासुराचा शेवट करण्यापर्यंतचा इतिहास सांगितला. पण मला तरी वाटतं त्याची इथं काही तशी आवश्यकता नव्हती. आता मी तुला मुद्दा सांगतो.
नाही कारण काय ते तुला सांगतो.
हा.
सांगण्याची गरज का भासली?
का?
तू म्हणाला होतास मी हलक्या हातानं जेव्हा ते तेव्हा प्रश्न सोडवतो. जेव्हा तुला प्रश्न सोडवणं कठीण झालं होतं तेव्हा त्याचं उत्तर नेमकं काय होतं ते तुला सांगितलं.
काही हरकत नाही. आता सुदर्शन बोलता बोलता बोलून गेला. प्रत्यक्षात तुझा जन्म झाला तो दधीची ऋषींच्या अस्थिपासून.
हा.
प्रत्यक्षात सूर्य नारायणाच्या रथचक्राला त्या अस्थिंचं घर्षण केलं गेलं आणि तिथूनच सुदर्शन चक्राची निर्मिती या विश्व कार्यासाठी केली गेली. हे सुदर्शन चक्र महाविष्णूच्या हाती स्थित आहे आणि म्हणूनच या सुदर्शन चक्राला त्या लक्ष्मीकांताच्या नावावरून कांता चक्र म्हणूनही ओळखलं जातं. पण त्या आधीचा विचार कर.
साहजिकच.
सुदर्शन अरे तू कुणी सामान्य नव्हे. प्रत्यक्षात या वैकुंठीच्या नारायणानं भोलेनाथांची भक्ती करून भोलेनाथांकडून तुला हस्तगत करून घेतलं. आता ते कसं हे मी तुला सांगेन. ज्यावेळी सुदर्शन चक्राची निर्मिती झाली ज्यावेळी विश्वकर्म्यानं आपल्या प्रेरणेतून या सुदर्शन चक्राची निर्मिती केली हे सुदर्शन चक्र म्हणजे कुणी सर्वसामान्य नव्हतं. ज्या सुदर्शन चक्राची गती या विश्वात कुणी भेदू शकत नाही ज्या सुदर्शन चक्राचा वार या विश्वात कुणालाही चुकवता येत नाही असं अनन्य साधारण असं हे सुदर्शन चक्र होतं.
ज्यावेळी त्रिपुरासूर मातला गेला त्रिपुरासुराचा नाश त्याचा मृत्यू कोणत्या रीतीनं आहे हे ज्यावेळी देव देवतांना समजलं त्यावेळी त्याच विश्वकर्म्यानं हेच सुदर्शन चक्र शिवाय त्रिशूळ वगैरे जी ज्या देवतांची शस्त्र निर्माण झाली होती ही शस्त्र शिवशंभू महादेवांना प्रदान केली होती.
ह.
हे कदाचित तुला आठवतं की नाही मला माहीत नाही पण हे वास्तविक सत्य तुला सांगतोय.
हम्म.
शिवशंभू महादेवांच्या हाती असणारं हे सुदर्शन त्यावेळी कोणत्या नावानं नटलं गेलं हे सुद्धा मी तुला सांगेन.
बोलत राहा. हम्म.
त्यावेळी तुझं नाव होतं भवरेंद्र. ज्यावेळी शिवशंभू महादेवांच्या हाती असणारं सुदर्शन भवरेंद्र या नावानं जगविख्यात होत होतं त्यावेळी पार्वती मातेला इच्छा निर्माण झाली. काही क्षण हे सुदर्शन चक्र आपल्या काही काळ आपल्या स्वाधीन असावं. तेव्हा पार्वती मातेनं शिवशंभू महादेवांकडे विनंती केली. शिवशंभू महादेवांनी पार्वती मातेला सांगितलं हे सुदर्शन चक्र याचा भार तुला सहन होणार नाही. पण तिच्या इच्छेसाठी प्रत्यक्षात शिवशंभू महादेवांनी काही काळासाठी सुदर्शन चक्र त्या आदिमाया आदिशक्तीच्या हाती दिलं. त्यावेळी तुझं नाव काय होतं? तर मृत्यू मंजिरी चक्र. आता सुदर्शना मला सांग प्रत्यक्षात शिवशंभू महादेवांच्या हाती असणारं हे सुदर्शन चक्र ज्याचा ठेका घेऊन म्हणजे ज्या वैकुंठीच्या नारायणाच्या आज्ञेवरून हे जे सगळं काही सगळं काही तू करतोयस त्याच वैकुंठीच्या नारायणानं त्या शिवशंभू महादेवाची भक्ती केली.
हम्म.
का केली? तर ज्यावेळी सती दक्ष यज्ञाच्या वेळी ज्या पुत्र कामेष्टी यज्ञात ज्या सतीनं आपला देह जाळून भस्म केला होता त्या सतीनं प्रत्यक्षात आपला देह जाळून भस्म केल्यानंतर पत्नी विरह शिवशंभू महादेवांना सहन झाला नाही. आणि म्हणून शिवशंभू महादेव विरक्त झाले. हे संधी साधून असुरांनी देवतांवर आक्रमण केलं. देवराज देवेंद्रालाही पराभूत केलं. देवराज देवेंद्र वैकुंठीचा नारायणाला देवतांसहित शरण गेला. त्यावेळी वैकुंठीचा नारायण शिवशंभू महादेवांची आराधना करू लागला सहकार्य प्रित्यर्थ. आणि म्हणूनच शिवशंभू महादेवांची आराधना करत असताना प्रतिदिनी शिवपिंडीवर एक हजार कमल पुष्प वैकुंठीचा नारायण अर्पित करत होता. ही ही वार्ता ज्यावेळी प्रत्यक्षात भोलेनाथांना समजली त्यावेळी त्यांना दर्शन द्यावं या अपेक्षेनं आणि निमित्त शोधण्यासाठी त्यांनी त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं. आणि म्हणूनच एक दिवस असा उजाडला प्रत्यक्षात वैकुंठीचा नारायण शिव उपासना करण्यासाठी शिवपिंडिकेवर एक हजार कमळ पुष्प घेऊन शिव उपासना करत असताना त्या एक हजार कमळ पुष्पातील एक कमळ शिवशंभू महादेवांनी आपल्या हाती घेतलं. त्यावेळी शिवशंभू महादेवांनी एक कमळ आपल्या हाती घेता क्षणी वैकुंठीच्या नारायणाकडे कमल पुष्प राहिली ती नऊशे नव्याण्णव.
हम्म.
आता संकल्प होता.
शिवपिंडीवर कमळ पुष्प ही एक हजारच प्रतिदिनी वाहिली जात होती. आणि म्हणूनच त्यावेळी नऊशे नव्याण्णव कमळ शिवपिंडिकेवर अर्पण केल्यानंतर एका कमळाची ज्यावेळी तूट पडू लागली त्यावेळी वैकुंठीच्या नारायणानं काय केलं? आपला उजवा नेत्र काढून त्या शिवपिंडीवर अर्पण केला. आणि म्हणूनच भोलेनाथ प्रसन्न झाले आणि आपल्याकडे असणारं सुदर्शन चक्र त्या असुरांचा शेवट करण्यासाठी वैकुंठीच्या नारायणाकडे दिलं. हे तरी बरोबर? आता माझा मुख्य प्रश्न ऐकून घे.
उत्तम. हम्म.
सुदर्शन ज्या वैकुंठीच्या नारायणाला सुदर्शन चक्र त्या रुद्र देवतेला म्हणते शिवशंभू महादेवाना दिलं. दुर्वास ऋषींना तू ओळखतोस?
साहजिकच.
दुर्वास महंत ऐकून घे.
पण प्रथमच आपण एक गोष्ट सांगण्यासाठी तत्पर ठरलात की नारायणाला ते कसं मिळालं? जे स्वतःच नेत्र काढून शिवशंकराच्या चरणावर अर्पण केलं त्यावेळी शिवशंकरानं ते सुदर्शन महाविष्णूला प्रदान केलं. त्या दिवसापासून या नेत्रांना नेत्र कमल म्हणून संबोधलं जातंय. अर्थात त्याच नेत्र कमलाकरवी सुदर्शन प्राप्त केल्यानंतर शिवशंकरांना प्रश्न महाविष्णून केला. हे आपल्याला ज्ञात असेल आणि तो प्रश्न कोणता असेल? हे सुदर्शन मला तू बहाल केलंयस देवा. अर्थात हे सुदर्शन जर तुझ्यावर चालविण्यासाठी तत्पर ठरलो तर तुझा शेवट हे सुदर्शन करू शकत नाही. तेव्हा शिवशंकरानं सांगितलं की या सुदर्शनाला एक वेळ लक्ष दाखविला असेल तर लक्षाचा भेद करून ते माघारी येईल. महाविष्णूचा विश्वास पटत नव्हता. आणि त्याच वेळी ते सुदर्शन शिवशंकराच्या दिशेनं फेकलं गेलं. त्यावेळी शिवशंकराचे तीन भाग झाले देहाची याची कल्पना तुला आहे ना?
जरूर.
अर्थात या सुदर्शनानं या विश्वाच्या रुद्राला सोडलं नाही. तर इथं या दुर्वासाची कथा काय सांगतोयस मला?
एक गोष्ट कायम लक्षात ठेव.
काय?
ज्यानं ज्या रुद्रानं तुझा सांभाळ केला त्या रुद्राची किंमत तुला असेलच किंबहुना त्याची प्रचिती तुला असेल मला काय म्हणायचंय?
या विश्वाच्या ठिकाणी कर्तव्य श्रेष्ठ आहे.
हा.
प्रत्येकानं स्वतःच कर्तव्य करावं. मी माझ्या कर्तव्याला कधी मूठ माती देत नाही. या विश्वाच्या ठिकाणी स्वतःच कर्तव्य कसं पूर्ण करावं आणि या विश्वाचं स्थैर्य देवतांसाठी कसं स्थिर ठेवावं हे मी जाणतोय.
मग कर्तव्य कसं स्थिर करावं हे जर तुला कळतं तर दुर्वास महंतांना मी अभयदान दिलेलं आहे. अर्थात त्यांचं संरक्षण करणं माझं कर्तव्य आहे. मी मला माझं कर्तव्य करू दे तू चालता हो.
अर्थात असे शब्द आपल्या मुखा.
शोभा देत नाही. आपण देवेंद्र आहात. चालता हो हे शब्द आपल्या मुखात योग्य वाटत नाही. उचित आपल्या मुखात शब्द असावे. जेणेकरून शत्रूचं सुद्धा मन जिंकण्याचं सामर्थ्य आपल्या अंतर्यामी असावं. दुर्वासाच्या बाबतीत घडवायची घटना ती मी घडवणारच. कारण या विश्वाच्या ठिकाणी कुणी दुर्वासाला अभय देण्याचा प्रयत्न करू दे. या विश्वात मी माझ्या देवाला शब्द दिलाय. आणि या विश्वात जी काही कर्म आहे म्हणजे योग साधना आहेत होम हवन आहेत व्रत वैकल्य आहेत अशा व्रत वैकल्यांना का निर्माण केलं गेलं? देवतांसाठीच ना? देवतांसाठीच ना?
अगदी
मग देवतांचं जर का कल्याण त्यात आहे त्यातून दिलेली हव्य कव्य ही तुमचं पोट भरण्यासाठी असेल तुमचा उदरनिर्वाह करण्यासाठी असेल तुमची भूक भागवण्यासाठी असेल मग का त्याच्या विरोधात तुम्ही उभे टाकताय?
एकाच गोष्टीसाठी अंबरीश राजाच्या विरोधात देवराज देवेंद्र कधी नाही.
का? हं?
मी झटतोय माझ्या कर्तव्यासाठी माझ्या शब्दासाठी.
हं? हं?
ज्या दुर्वास महंतांना मी अभयदान दिलेलं आहे त्या दुर्वास महंतांना मी कदापि तुझ्या स्वाधीन करणार नाही.
हं? अभय दिलंय
आता राहिला प्रश्न हा अंबरीश राजकर्त्यांचा.
हं?
मला सांग अंबरीश राजकर्त्यांच्या माग दुर्वासांनी निर्माण केलेली कृत्या लागली हे तरी तुला ज्ञात आहे.
हो हो तिला मीच पळवली हं?
मग त्यावेळी मग त्यावेळी ती कृत्य अंबरीश राजकर्त्याला परास्त करत होती.
हं?
म्हणून प्रत्यक्षात वैकुंठीच्या नारायणानं अंबरीश राजकर्त्याचं संरक्षण करण्यासाठी तुला पाठवलं.
हं?
मग ती कृत्य आता त्याला त्रास देते का?
साहजिकच नाही कृत्येन
मग तुझं कार्य संपलं. मग तुझं कार्य संपलं. तू यापुढे कार्य करण्याची गरज नाही.
ऐक देवेंद्र कृत्य सांप्रतच्या परिस्थितीत त्रास देत नाही. कृत्य यानं निर्माण केलेलं एक बाहुलं होतं.
हा.
अर्थात यानं दिल्या तो फक्त शाप. राजकर्त्याला उपशाप दिला नाही. खरा अपराधी हा आहे. अर्थात या अपराध्याला शासन केल्याशिवाय माझ्या मनाला समाधान नाही. आणि हा सारा क्लेश निर्माण करण्याचं कारण हाच आहे हा.
सुदर्शन!
यानं हा क्लेश माझ्या मागे लावलाय.
ए,
अर्थात याला संपवल्याशिवाय याला संपवल्याशिवाय.
मी तुला यायला सांगितलं नव्हतं जाऊ शकतो. मी बोलविलं तुला.
अरे तुझ्यानं जमेना म्हणून ती कृत्या निर्माण केली.
मग घेतलं ते पूर्ण कर.
आणि आणि तू पळतोय. मी पूर्ण करणार म्हणजे कसं?
बोंब मारू नको चल.
मी पूर्ण करणार कसं माहित आहे? तुमच्या नाकातोंडातून रक्त ओकायला लावीन. आणि तुम्ही शब्द जपून वापरा.
शक्य नाही.
तुमचं झालंय कसं माहितीये?
ऐक.
तुम्ही शब्द जपून वापरा आणि चांगले वापरा. अजून मी चांगलाच बोलतोय आणि चांगले शब्द बोलतोय.
हो?
तुमच्यासारखे शब्द बोलायला सुरुवात केली. इथून नाही इथून जाणार.
अरे तुझ्या अंबरीशानं सुरुवात केली तसं घडतंय पुढे लक्षात ठेव.
लक्षात ठेव फक्त त्या फक्त त्या अंबरीशानं सुरुवात करून दिली आणि पुढची आग तू लावली.
अंबरीशानं सुरुवात केली ती अशी गेली होती. होय.
ही आग विझवण्याचं काम माझंच आहे. या देवेंद्रानं जर सहाय्य केलं नाही तर याला फुकट तू होरपळून मारणार. लक्षात ठेव.
हे बघ हे बघ मी पळण्याचं कार्य करतोय जिथं थांबलो त्यांनी ठरवायचं माझं काय करायचं. त्यांनी जर दिलं तर मी येईन ना.
अर्थात देवेंद्र हा.
आता तुम्ही माझा निर्णय आहे का मी दुर्वास महंतांना तुझ्या स्वाधीन कधीही करणार नाही तुझं काय ते पुढचं पाऊल तू उचलू शकतो
मला मध्ये घेऊ नको.
देवेंद्र हे जर शक्य नसेल तू माझ्या स्वाधीन करत असेल तुझी योग्यता यावेळी मी जाणलेली आहे आणि अनुसार म्हणून तुला आणून पाडण्यासाठी शस्त्राची घ्यावं लागेल.
काय ते? मग जर का मला मला प्रतिकार करण्यासाठी शस्त्राची घेत असेल तर तुझा सेवन करण्यासाठी उचितना मार्ग तुझा उचितना मार्ग तुझा उचितना मार्ग तुझा सीता मग शरणाला सीता मग सीता मग सीता मग उचितना मार्ग तुझा उचितना मार्ग तुझा उचितना मार्ग तुझा करोनी मानव भवन करोनी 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 मानव आळविसिका विनाशाला आळविसिका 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 विनाशाला उचितना मार्ग तुझा उचितना
रक्ताभिषेक मस्तकी करी. रक्ताभिषेक मस्तकी नाही तव रक्ताभिषेक मस्तकी करी. हे दुनी तुझा आज इथे. हे दुनी तुझं हे दुनी तुझं हे दुनी तुझा आज तुझा तुझा पायी नारदी तव रक्ताभिषेक मस्तकी करी. नारदी तव रक्ताभिषेक मस्तकी करी. नारदी तव रक्ताभिषेक मस्तकी.
मौमेनाहुनी आम्ही विष्णुदास. मौमेनाहुनी आम्ही विष्णुदास. कठीण वज्रास भेदू तैसे कठीण वज्रास भेदू तैसे मौमेनाहुनी आम्ही दास. आ माय बाबा हुनी बहु मायवंत माय बाबा हुनी माय बाबा हुनी माय बाबा हुनी बहु मायवंत करू घाट बाट शत्रुनी करू घाट बाट शत्रुनी मौमेनाहुनी आम्ही विष्णुदास.
देवेंद्र माघारी पण जातोय. नाही तुझा पोशाख.